गाईज, आमचं महालक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही कुठे चाललोय?
वृंदावनला, मिनी वृंदावन.
हां, मिनी वृंदावनला चाललो. महिला मंडळाची, आमच्या महिला मंडळाची शॉपिंग चालू झालेली आहे. आता अजून माहिती नाही किती वेळ चालणार आहे. आम्हाला तिथे जायला उशीर होतोय. बघा किती किती ह्यांची शॉपिंग संपतच नाहीये. कधी हे घेणार, कधी ते घेणार. ही आहे गाईज, ही माझी आजी आहे. आहे का माझ्या ब्लॉगमध्ये? हाय बोला, फॉलो करा मला, फॉलो फॉलो करा बोल तिला.
हाय. हा पार्लर
करा. आता ह्या बायका मंडळी शॉपिंग करते. हे बघा, आता हे चाललंय. आता हे आमच्या इथे दुकानात पण बघा,
स्पेशल त्यांच्यासाठी. कसं वाटतं सांगा तुम्ही कमेंट करून.
क्यूट क्यूट वाटत. तू मी बसेल का?
खरंच खरंच बसवणार
ते काका मला अलाउड नाही करणार तिथे बसायला.
करणार आलावर. तुझं वेट आधी बघणार किती आहे, करणार फोर्टी सिक्स ला घेणार.
माझा वेट आता वा एवढा का? हे बघा, खूप छान असं हे आहे.
येस, आणि लोकेशन खूप चांगलं आहे. तू स्पेशली तुम्हाला सांगेल, पावसातून या, एक नंबर एक नंबर वाटणार तुम्हाला.
हा, तो दर्शन होतं इथे. हा, ते मस्तपैकी सगळं फिरायला वगैरे आहे, शॉपिंग करायला पण खूप काय आहे.
येस, शॉपिंग ते एकदम रिझनेबल प्राइसमध्ये.
हा, तेच
आत्ताच आम्ही जस्ट नेकलेस काय कैरी.
काय आम्ही घेतले मस्त कैरी खायला आणि आम्ही आता मस्तपैकी कैरी.
नाही, माझ्याकडे
माझ्याकडे पैसेच नाही, बॅगच नाही आहे, बॅगच नाही.
नाही, नाही तर द्यायला.